कारंजा तालुक्यामधील आरोग्यवर्धिनी केंद्र पोहा येथे दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम मार्फत संशयित क्षयरुग्णांचे एक्सरे तपासणी शिबिर घेण्यात आले. तेव्हा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर नांदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत वाघमारे, डॉक्टर चेतन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली फार्मसी ऑफिसर आरती कोहर, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी अनिरुद्ध डेरे, आरोग्य सेवक किशोर पदलमवार, रामकृष्ण चोखारे, गटप्रवर्तक विजया बासोडे, परिचर बंडू उपाध्ये, आजीनाथ पालोदे, वाहन चालक गणेश राऊत इत्यादी उपस्थित होते. सर्वांनी सहकार्य केले. यावेळी वैभव रोडे यांनी 50 संशयितांचे एक्सरे काढण्याचे काम केले व 40 संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. तसेच लिंक वर्कर सुरेखा खडसे यांनी 40 व्यक्तींची HIV तपासणी केली. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एड्सबाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले.
आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र पोहा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथे जिल्हा क्षयरोग कार्यालय वाशिम येथून फिरते क्ष-किरण वाहन येथे आले आणि एकूण 50 व्यक्तींची मोफत छातीचे एक्सरे काढण्यात आले. त्याचबरोबर त्यांचे थुंकी नमुने आणि HIV तपासणीसुद्धा करण्यात आली. ग्रामीण भागातील व्यक्तींना अशा सेवेचा जो लाभ होत आहे, त्यामुळे त्यांनी एक समाधान व्यक्त केले. या मोहिमेचा फायदा म्हणून आपण संशयित रुग्ण शोधण्याला मदत होते आणि त्यामुळे जो क्षयरोग आहे याचा जो प्रसार होतो तो रोखण्याससुद्धा आपल्याला मदत होते. धन्यवाद.
AS news महाराष्ट्राकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.